जयसिंगपुरात हो श्री सद्गुरू संत बाळोमा भंडारा उत्सव सोहळा जयसिंगपुरात श्री सद्गुरू संत बाळूमामा भंडारा उत्सव सोहळा शुक्रवार दिनांक दहा मे रोजी इथे नांदणी रोडवरील संभाजीनगर येथे संपन्न होतोय त्यासाठी श्री बाळूमामा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या श्री सद्गुरू संत बाळूमामा भंडारा उत्सव सोहळ्याचा लाभ घ्यावा असं आवाहन छत्रपती संभाजीनगर एबीएस बॉईज जयसिंगपूर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे या भंडारा उत्सव सोहळ्यासाठी श्री हॉल सिद्धनाथ देवाची व श्री सद्गुरू देवस्थान आदमापूरचे भाकणूक कथनकारचे मानकरी श्री गुरुमाऊली बाबुराव ढोणे वाघपूर महाराज यांची प्रमुख उपस्थिती असून त्यांच्या हस्ते महाप्रसादाचं उद्घाटन होणार आहे दरम्यान या भंडारा उत्सव सोहळ्यामध्ये शुक्रवारी दहा मे रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास जयसिंगपूर शहरातील मुख्य क्रांती चौक मार्गे तेरावी गल्ली रणवीर चौक व जयसिंग नगर संभाजीनगर नाणे रोड कलावती मंदिर गाडगेमाळा इथंपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे त्यानंतर सायंकाळी सहा वाजता अभिषेक व फोटोपूजन करण्यात येणार आहे या भंडारा उत्सव सोहळ्यामध्ये मिरवणुकीमध्ये विविध खास आकर्षण म्हणून अनेक कार्यक्रम ठेवण्यात आहेत शुक्रवारी सायंकाळी सात वाजता श्रींची महाआरती त्यानंतर येणाऱ्या सर्व भक्त भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे श्री चिखलीकर यांचा वलंग व सबिना कार्यक्रम होणार आहे रात्री नऊ वाजता धनगरी ओव्यांचा कार्यक्रम सोहळा होणार आहे शाहीर भगवान कोळेकर व शाहीर बाळू खोत हे या धनगरी ओव्यांचे कार्यक्रम सोहळ्यामध्ये सादर करत आहेत छत्रपती संभाजीनगर बाळूमा भंडारा उत्सव कमिटी व ए बी एस मित्रमंडळ श्री साई गणेश उत्सव मंडळ व्ही बॉईज मित्रमंडळ आणि या भंडारा उत्सवात सहकार्य करणारे विविध मंडळ हे या उत्सव मंडळाचे आयोजक आहेत तरी सर्व भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे जयसिंगपूर प्रतिनिधी मराठी एस न्यूज